आम्ही कर्ज कसं काय फेडायचं, पुरीची कशी काय दिवाळी चोळी बांगडी करायची? सरकारला म्हणा, सरकारनं आमची एवढी मक्का गेली, आमच्या मक्काची भरपाई किती द्यायची, मदत करायची आम्हाला काहीतरी, तर आम्ही जगू. आम्ही काही ढेकळं खायचे काय माती खायची?
राज्यात सर्वत्र परतीच्या मुसळधार पावसानं थैमान घातलंय. 2 दिवस उलटून देखील शेतीमधील पाण्याचा निचरा अद्याप झाला नाही. यामुळे उभी पिकं आता सडायला लागली आहेत. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं येवला तालुक्यातील एरंडगाव येथील अशोक कटके या शेतकऱ्याच्या 2 एकर सोंगणी केलेल्या मक्याच्या बिट्ट्या पावसाच्या पाण्याबरोबर नाल्यामध्ये वाहून गेल्यानं शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तयार झालेला मका बाजारात विकून कटके कुटुंबीय दिवाळी साजरी करण्याचं गोड स्वप्न पाहत होते. मात्र आसमानी संकटानं त्यांचं हे स्वप्न मातीमोल झालं. आता दिवाळी साजरी करायची कशी, फराळ खायचा की चिखल खायचा, असा सवाल या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणत उपस्थित केला आहे.
माझं नाव हिराबाई अशोक कटके. आमची एवढी मका पाण्यात वाहून गेली पावसानं. 2 एकर मका वाहून गेली. मग आम्ही काय खायचं आता? आम्ही रोज रोज जाणारे माणसे, आम्हाला तेवढीच मका होती मागं आधार, एवढी वाहून गेली. मग आम्ही काय खायचं दिवाळीला? पोरायचे शिक्षण कसे काय करायचे?
काय मागणी सरकारकडे? सरकारकडे काय मागणी आता?
मग सरकारने द्यायचं ना आम्हाला काहीतरी भरपाई तिचीवाली, कर्जमाफी आणि याची मग कशी काही भरपाई की तर मग आम्ही खाऊ ना मग.
कालच्या पावसाने तालुक्यासह एरंडगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातला. यामध्ये मका, कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या दिवाळीसाठी फक्त या तालुक्यामध्ये मका हे एकमेव हुकमी पीक होतं. आता शेतकऱ्यांनी स्वतःची दिवाळी कशी करायची, लेकीबाळींची बी दिवाळी त्यांच्यासाठी कशी साजरी करायची, हा शेतकऱ्यामोठं सगळ्या
आहे. तर शासनाला एकच विनंती आहे.
सगट मदत या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड करावी आणि कर्जमाफी स्वरूपामध्ये शेतकऱ्याला ठिकाणी काहीतरी आनंदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
दरम्यान एकीकडे आसमानी संकट आणि दुसरीकडे सुलतानी संकटांनी नेहमीच बळीराजा ग्रासलेला असतो. त्यातच आता सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजा पुरताच उद्ध्वस्त झालाय. शासनानं अद्यापही कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका याबाबत घेतली नाहीये. पंचनामे महिनोन महिने सुरू राहतील इतक्या मोठ्या प्रमाणावर पावसामुळे नुकसान झालंय. एकीकडे पिकाला हमीभाव मिळावा म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून बळीराजा झटत आलाय. आता निसर्ग देखील कोपल्यानं या बळीराजानं नेमकं बघावं तरी कुणाच्या तोंडाकडे आणि जगावं तरी कशाच्या भरवशावर असा सवाल राज्यभरातील शेतकरी उपस्थित करतायत. यामुळे आता शासनानंच पुढे येत पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांची अवस्था पाहता त्यांना सरसकट कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी केली जाते. तर दुसरीकडे स्थानिक प्रशासन, सामाजिक संस्था, राजकीय पुढारी यांसह सर्वसामान्य नागरिकांनी देखील या बळीराजाच्या दुःखामध्ये सहभागी होत मदतीचा हात पुढे करून शक्य तितकी मदत करावी असं आवाहन आम्ही Maza Maharashtra न्यूजच्या वतीने आपणास करत आहोत. धनश्री कलाल, Maza Maharashtra न्यूज, नाशिक.